मी वैष्णवी संतोष सिंग चव्हाण. पोलीसवाले कुणावर अत्याचार झाला, कुणावर गुन्हा झाला तरी पोलीसवाले कुणावर अत्याचार गुन्हेगारावर का नाही कारवाई करू शकत नाहीत. ही किरणी, किरणी उर्फ टॉमबॉय, ही धंदावाली बाई, ही धंदावाली बाई पोलीसवाल्यांना बाया वापर करायला देते रात्रीचे आणि मग पोलीसवाले आहेत ना बाया वापर करतात. बाया वापर केल्या की आहे ना कोण पत्रकार कोण काय, आणि त्या पत्रकाराला ती कुत्र पत्रकाराला ज्याची दिल्ली मान्यता राज रजिस्ट्रेशन असणाऱ्यांना तुम्ही कारण वगैरे करता आणि रोड वायडिंगची छिनालबाई धंदवाली बाई तिला मॅडम म्हणता आणि पत्रकाराला तुम्ही काय म्हणता, काय रेन वगैरे. ही भाषा पोलीसवाल्यांची आम्हाला शोभली नाही का की तुम्हाला ते बाया देते का? लोकशाही चौथा स्तंभ म्हणजे भारताचा बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे याचा उल्लेख म्हणजे काय, पत्रकारी कुणाला माहिती नव्हती. ज्या टायमाला पत्रकारी सुरू झाली बाबासाहेब आंबेडकरचा मूक वार्ताहर पहिला पत्र म्हणजे मूक वार्ताहर म्हणजे मुकापत्र होता, पत्रकारिता त्यांनी केली, त्यांच्यापासून पत्रिका चालू. पोलीसवाल्यांचं काय, पोलीसवाले आता रिटायर होत्यात कधी नाही होत्यात, कधी नाही होत्यात. तसा पत्रकार रिटायर होत नाही, त्यांची लेकरं बाळं पिढ्यानपिढ्या खाऊ शकतात, त्या बातम्या छापू शकतात. मग पोलीसवाल्यांनी ह्या गोष्टीची कारवाई करावी, अन्यथा का नाही गोरगरिबावर अत्याचार होत असला तर त्या गोरगरिबाची काळजी घ्यावी. तुम्ही दारूच्या गुत्त्यावर जाता, तिथं उभा राहता, कशाबद्दल? अरे जिथं गुन्हा होतो तिथं उभा राहावा ना, जिथं मर्डर होतो तिथं जावा, जिथं काय गुन्हा घडत असेल तिथं जावा. म्हणजे किरणी तुम्हाला काय बाया पुरवठा करते का? टॉम बॉय किरणी ती म्हणते पोलीसवाले माझे नवरे आहेत. मग आता कोणचा नवरा तिचा टिकल्याचा हाय मला दाखवून द्यावा, एवढीच माझी माग्यता हाय. वैष्णवी चव्हाण.